नमस्कार गोपालकांनो, Technologist for you या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर गोपालकांनो, आज आपण महाराष्ट्र GoSeva आयोग महाराष्ट्र शासन यांच्या अंतर्गत राबवली जाणारी देशी गायीच्या परिपोषणासाठी प्रतिदिन अनुदान योजना या योजनेसाठी ऑक्टोबर 2025 ते मार्च 2026 या 6 महिन्याच्या कालावधीसाठी अर्ज कसा करायचा ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सर्वप्रथम आपल्याला schemes.mahagosevaaayog.org या वेबसाईटला भेट देऊन मुख्य पृष्ठावर नावबारमध्ये अर्ज करा या मेन्यूवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपल्याला या पेजवर 4 ऑप्शन दिसतील. संस्थाविषयक माहिती भरा, योजनाविषयक माहिती भरा, बँक विषयक माहिती भरा आणि अर्जासोबत जोडावयाची कागदपत्रे. त्यानंतर आपल्याला संस्थाविषयक माहिती भरा या टॅबमध्ये पहिला क्वेश्चन आहे की महाराष्ट्र GoSeva आयोगाकडे आपली गोशाळा नोंदणीकृत आहे का, तर इथे होय करायचे आहे. आपल्याला परिपोषण योजनेचा लाभ घेण्यासाठी आपली गोशाळा ही महाराष्ट्र GoSeva आयोगाकडे नोंदणीकृत असणे कंपल्सरी आहे, त्यामुळे होय करायचे आहे. नाही केले तर तुम्हाला अगोदर गोशाळा रजिस्टर करावी लागेल. त्यानंतर सेकंड क्वेश्चन आहे की आता या फेजसाठी, नवीन फेजसाठी तुम्हाला जर तुम्ही याआधी माहे एप्रिल 2025 या एका महिन्याचे अनुदान जर तुमच्या गोशाळेला मिळाले असेल तर होय करायचे आहे, जर नसेल तर नाही करायचे आहे. म्हणजे काही ज्या 617 गोशाळा आहेत त्यांना ना की माहे एप्रिल या 2025 या महिन्याचं अनुदान मिळालं आहे तर त्यांनी येथे होय म्हणून करायचं आहे. तर आपण ज्या गोशाळेने अनुदान घेतलं नाही त्यांच्यासाठी अगोदर अर्ज भरणार आहोत, तर नाही या बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्या GoSeva आयोगाचा रजिस्टर नोंदणी क्रमांक येथे आपल्याला टाकायचा आहे. त्यानंतर साईडला क्लिक करायचं आहे. साईडला क्लिक केल्यानंतर आपल्याला काही डिटेल्स ऑटोमॅटिक पॉपअप होतील आणि काही डिटेल्स आपल्याला फिल करायचे आहेत, जसे की वैधता कालावधी, संस्थेचे नाव, ॲड्रेस, तालुका, जिल्हा, मोबाईल नंबर हे ऑटोमॅटिक पॉप्युलेट झाले आहेत. त्यानंतर क्वेश्चन आहे की गोशाळेत संगोपन करण्यात येत असलेल्या देशी गोवंशाची भारत पशुधन प्रणालीवर नोंद करण्यात आली आहे का, तर होय करायचे आहे. म्हणजेच आपल्या गोशाळेत जेवढे पशुधन आहेत त्याची NDLM वर नोंदणी आहे का, तर होय करायचे आहे. नाही जर केलं तर तुम्हाला अर्ज करता येणार नाही. नेक्स्ट क्वेश्चन आहे की गोशाळेतील सर्व देशी गोवंशाची टॅग नंबरसह स्वतंत्र नोंदवही ठेवण्यात आली आहे, म्हणजेच आपल्या गोशाळेतील जेवढे पशुधन आहे त्यांना इयर टॅगिंग करण्यात आली काय, तर इथे होय करायचे आहे.
त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे की गोशाळेद्वारा प्रथम प्राधान्याने कायमस्वरूपी चाऱ्याची सोय करण्याकरिता वैरण उत्पादन, चारा प्रक्रिया, मुरघास निर्मिती याबाबत कार्यवाही करण्यात आली आहे का? तर इथे होय करायचे आहे. तर मित्रांनो, या क्वेश्चन मध्ये आपल्याला विचारले आहे की आपल्या गोशाळेतील जनावरांसाठी काही चाऱ्याची सोय करण्यात आली आहे का, जसे की वैरण उत्पादन, चारा प्रक्रिया, तर होय करायचे आहे. आणि इथे आपल्याला त्या चारा प्रक्रियेचे, मुरघास निर्मितीचे फोटो अपलोड करायचे आहेत, ते PDF किंवा इमेज स्वरूपात तुम्ही अपलोड करू शकता. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे की जे आपण हे फॉर्म भरत आहोत ऑनलाईन, त्याच्यामध्ये जर काही खोटी माहिती आढळून आली तर त्यास जबाबदार संस्थेचे अध्यक्ष, सचिव व विश्वस्त या नात्याने दंडविधान संहिता व फौजदारी प्रक्रिया संहितेमधील कलमातील तरतुदीप्रमाणे संस्थेचे अध्यक्ष हे जबाबदार असतील, याची आपल्याला इथे सहमती द्यायची आहे, तर होय करायचे आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे की सदर योजनेअंतर्गत म्हणजेच आपल्याला जे परिपोषणचा लाभ मिळणार आहे त्याचा जर आपण काही गैरफायदा केला किंवा गैरजागी त्याचा पैशाचा उपयोग केला तर जमीन महसूल संहिता 1966 अंतर्गत जेवढा आपल्याला काही हे भेटणार आहे परिपोषण योजनेचं, त्याच्या 18% व्याजाने आपल्याकडून वसूल करून घेण्यात येईल. त्यानंतर आपली याची सहमती आवश्यक आहे, तर इथे आहे करायचे आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे की आपल्या संस्थेवर किंवा गोशाळेवर काही प्राणी तस्करीचा गुन्हा असेल तर आपल्याला इथे अर्ज करता येणार नाही, त्यामुळे इथे नाही करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, आयोगाला जमीन संदर्भात सादर करण्यात आलेली जागेची कागदपत्रे व प्रत्यक्ष तपासणी दरम्यान दाखवण्यात आलेली जागा एकाच ठिकाणी आहे का, म्हणजे जो आपण जागेचा सातबारा किंवा भाडेकरार अपलोड करतो त्यावरचा ॲड्रेस आणि आपली ज्या गोशाळा ज्या जागेवर आहे तपासणी दरम्यान तुम्ही दाखवणार आहात ती जागा ती एकाच जागेवर आहे का, तर होय करायचे आहे, नसेल तर नाही करायचे आहे. त्यानंतर वैधता कालावधी हा ऑटोमॅटिक पॉप्युलेट झाला आहे. त्यानंतर आपल्याला इथे धर्मादाय आयुक्त यांच्याकडील नोंदणी क्रमांक टाकायचा आहे. तर मित्रांनो, जे आपल्याकडे धर्मादाय आयुक्ताचं रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट असेल तिथली तारीख इथे आपल्याला टाकायची आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे की गोशाळेमध्ये गोशाळा जमा खर्च रजिस्टर, चारा खरेदी नोंदणी, जे काही आपण गोशाळेमध्ये चारा खरेदी करतो किंवा जर गोवंशाची मृत्यू झाला तर त्याची नोंदणी रजिस्टर करतो का, तर हे सर्व अभिलेखे अद्ययावत ठेवण्यात आले आहे का, तर होय करायचे आहे.
त्यानंतर येथे संस्थेचे नाव आपल्याला टाकायची गरज नाही, ते ऑटोमॅटिक संस्था नंबरवर आपल्या पॉप्युलेट झाले आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला इथे आपल्या गोशाळेचे नाव टाकायचे आहे. त्यानंतर संस्थेचा ॲड्रेस सुद्धा टाकायची गरज नाही. त्यानंतर येथे आपल्याला आपल्या पॅन कार्डचा नंबर टाकायचा आहे. त्यानंतर स्थापना दिनांक टाकायची गरज नाही. त्यानंतर आपल्या जी संस्था आहे त्या संस्थेचे स्वरूप आपल्याला निवडायचे आहे. तुम्ही एक निवडू शकता किंवा सर्व निवडू शकता, तर एक निवडणे हे कंपल्सरी आहे, त्यामुळे आपण हे निवडणार आहोत. त्यानंतर मित्रांनो नेक्स्ट क्वेश्चन आहे की परिपोषण योजनेच्या प्राप्त होणाऱ्या निधीतून आवश्यक बाबींवर खर्च करण्यास इच्छुक, म्हणजेच जे आपण परिपोषण योजनेचा आपल्याला लाभ भेटणार आहे, पैसे मिळणार आहेत, तर तुम्ही हे कोणत्या बाबींवर खर्च करण्यास इच्छुक आहात, तर यापैकी तुम्हाला 5 निवडणे बंधनकारक आहे. जर तुम्ही 5 नाही निवडले तर तुमचा अर्ज सबमिट होणार नाही. त्यामुळे तुम्हाला कोणतेही 5 निवडायचे आहेत. तुम्ही जास्त पण निवडू शकता, पण 5 पेक्षा कमी चालणार नाही. त्यानंतर क्वेश्चन आहे की संस्थेकडे आज रोजी सद्यस्थितीत उपलब्ध असलेल्या पशुधन संख्येची माहिती, म्हणजे तुमच्या गोशाळेत सध्या किती NDLM वर नोंदणीकृत देशी गोवंश आहेत, म्हणजे एकूण पशुधन किती आहे, लहान मोठे वासरे मिळून इथे आपल्याला त्याची संख्या टाकायची आहे. आणि देशी गोवंशाची संख्या ही 50 असणे आवश्यक आहे. 50च्या कमी असेल तर तुम्हाला अर्जचा लाभ मिळणार नाही. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे की भारत पशुधन प्रणालीवर नोंदणीकृत NDLM वर जेवढ्या नोंदणीकृत गायी आहेत 3 वर्षे वयावरील खांदा असलेल्या, त्या पूर्ण देशी गायींचा आकडा इथे आपल्याला टाकायचा आहे. त्यानंतर नेक्स्ट बटनवर क्लिक करून नेक्स्ट टॅबवर आपल्याला योजनाविषयक माहितीमध्ये यायचे आहे. तर ही देशी गायीच्या परिपोषणासाठी प्रतिदिन अनुदान योजना या योजनेवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर क्वेश्चन आहे की संस्थेचे नजीकच्या मागील 3 वर्षाचे लेखा परीक्षण अहवाल म्हणजेच ऑडिट रिपोर्ट आहे का, तर होय करायचे आहे. संस्थेस गोसंगोपनाचा कमीत कमी 3 वर्षाचा अनुभव आहे का, तर होय करायचे आहे. त्यानंतर आपल्या गोशाळेतील जेवढे काही देशी गोवंश आहेत त्यांची भारत पशुधन प्रणालीवर इयर टॅगिंग सह नोंदणीकृत आहे का, तर होय करायचे आहे. नाही केले तर तुम्हाला अर्ज भरता येणार नाही. त्यानंतर इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे की गोशाळेत किमान 50 गोवंश आहेत का, तर होय करायचं आहे. त्यानंतर असल्यास एकूण इथे आपल्याला आकडा टाकायचा आहे.
त्यानंतर नेक्स्ट बटनवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, येथे आपल्याला बँकेतील सर्व आपली इथे माहिती फिलअप करायची आहे की संस्थेचे राष्ट्रीयकृत बँकेत खाते आहे का, तर होय करायचे आहे. नॅशनल बँकेमध्ये खाते असणे कंपल्सरी आहे, नाही जर केलं तर तुम्हाला अर्ज भरता येणार नाही, त्यामुळे होय करायचे. त्यानंतर ही माहिती पूर्ण आपल्याला बघून घ्यायची आहे. आपल्या संस्था नंबरही पॉप्युलर झाली आहे. त्यानंतर मित्रांनो, बँक अकाउंटच्या कॅन्सल चेकची फोटो अपलोड करणे इथे अनिवार्य आहे, त्यामुळे इथे फोटो अपलोड करायचे आहे. त्यानंतर आपल्याला नेक्स्ट बटनवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, आता लास्ट टॅबमध्ये आपल्याला जे काही महत्त्वाची कागदपत्रे आहेत ती कागदपत्रे येथे अपलोड करायची आहेत, जसे की संस्थेचा गेल्या 3 वर्षाचा लेखापरीक्षण अहवाल, तर हे आपल्याला डॉक्युमेंट येथे अपलोड करायचे आहे. ऑडिट रिपोर्ट आपला इथे अपलोड करायचा आहे मागील 3 वर्षाचा. त्यानंतर संस्थेकडे किमान 3 वर्षाचा गोवंश संगोपनाचा अनुभव आहे याबाबतचे नजीकच्या पशुवैद्यकीय अधिकाऱ्याने प्रमाणित केले, म्हणजेच आपल्या गोशाळेस 3 वर्षांचा अनुभव आहे हे पशुवैद्यकीय अधिकाऱ्याची जी स्वाक्षरी असते ते डॉक्युमेंट इथे आपल्याला अपलोड करायचे आहे. त्यानंतर आपल्या काही गोशाळेचे फोटो असतील, जिओटॅग फोटो, ते पण पशुधनासोबत आणि जे आपल्या संस्थेचे गोशाळेचे अध्यक्ष आहेत, संचालक, त्यांच्यासोबत जिओटॅग फोटो इमेज किंवा PDF रूपात इथे अपलोड करायचं आहे. त्यानंतर आपल्याला NDLM वर नोंदणीकृत देशी गोवंशाच्या संख्येबाबतचा अहवाल जिल्हा उपायुक्त अधिकाऱ्याच्या स्वाक्षरीसह, म्हणजे NDLM report आपला हे आपल्याला जिल्हा उपायुक्त अधिकाऱ्याच्या स्वाक्षरीसह त्यामध्ये देशी गोवंशाची जात नमूद करून अपलोड करायचं आहे. त्यानंतर इथे आपल्या गोशाळेच्या जागेबद्दल कागदपत्रे अपलोड करायचे आहे. जर स्वतःची जागा असेल तर संस्थेच्या नावाचे सातबारा, किंवा जर आपली जागा भाड्याने असेल तर 30 वर्षाचा भाडे करार इथे आपल्याला 500 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर अपलोड करायचा आहे. त्यानंतर जे आपण धर्मादाय आयुक्ताकडे आपली संस्था रजिस्टर करतो गोशाळा, त्याचे इथे प्रमाणपत्र धर्मादाय आयुक्ताचे आपल्याला रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट अपलोड करायचे आहे. त्यानंतर इथे आपल्याला बायलॉजची प्रत अपलोड करायची आहे, म्हणजेच गोसेवा हा उद्देश नमूद असल्याबाबत, म्हणजे आपल्या बायलॉज मध्ये काहीतरी आपण गोसेवा करतोय याचा उद्देश नमूद असला पाहिजे, ते इथे आपल्याला बायलॉजची प्रत अपलोड करायची आहे.
त्यानंतर मित्रांनो, आपल्याला इथे नियमवाटी दिले आहेत की आपण सर्व भरलेली अर्जी अचूक आहे याची गोशाळा म्हणून मी पुष्टी करतो. जर भविष्यात काही माहिती चुकली तर या माहितीस आपणच स्वतः जबाबदार असू, त्यामुळे आपला अर्ज नाकारला सुद्धा जाऊ शकतो. त्यामुळे पूर्ण माहिती व्यवस्थित फिलअप करायची आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला सबमिट बटनवर क्लिक करायचे आहे. मित्रांनो, तसेच आपल्याला संस्थेचं जे काय आपल्या पॅन कार्ड आहे त्याची इथे फोटो अपलोड करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, मेन डॉक्युमेंट आहे की आपल्या गोशाळेच्या दर्शनी भागावर 4x3 आकाराचा फिक्स बॅनर लावणे आवश्यक आहे. ते पण गोसेवा आयोगाने जे आपल्याला फॉर्मॅट दिला आहे विहित नमुना, त्या नमुन्याचा आपल्याला इथे बॅनर अपलोड करायचा आहे आपल्या गोशाळेवर लावून. त्यानंतर आपल्याला इथे सबमिट बटनवर क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, आपली गोशाळा इथे परिपोषण योजनेसाठी सक्सेसफुल झाली आहे. तर मित्रांनो, तुम्ही तुमच्या लॉग इन मध्ये जाऊन तुम्ही जे अपलोड केली ती माहिती येथे पाहू शकता. आणि त्यानंतर प्रिंट काढा बटनवर क्लिक करून तुम्ही सर्व माहिती आपल्यासाठी ही प्रिंट डॉक्युमेंट करून ठेवू शकता. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.